एक धक्कादायक बातमी नवी दिल्लीमधनं समोर येते. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर भीषण चेंगराचेंगरी झाली आणि यामध्ये अठरा जण ठार झालेले आहेत, तर छत्तीस पेक्षा अधिक जण हे जखमी झाल्याची माहिती मिळते. मृतांमध्ये अकरा महिलांसह चार लहान मुलांचा समावेश आहे. प्रयागराजला जाण्यासाठी स्थानकावर तुफान गर्दी झालेली होती. रात्री आठच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली. शेकडोंच्या संख्येनं लोक प्रयागराजकडे जाण्यासाठी निघाले आणि याचवेळी रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी झाली. यातूनच रात्री उशिरा ही चेंगराचेंगरी झाली अशी माहिती मिळते. नवी दिल्लीमधनं एक धक्कादायक आणि दुर्घटना समोर येते. रेल्वे स्थानकावर भीषण चेंगराचेंगरी झाली आहे. यामध्ये अठरा जण ठार झाल्याची माहिती मिळते. तर सध्या उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा सुरू आहे आणि शेवटचे काही दिवस सध्या हे शिल्लक राहिलेले आहेत आणि त्याचमुळे भाविक मोठ्या संख्येनं प्रयागराजकडे जाण्यासाठी सध्या गर्दी करतात. याचमध्ये नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर भीषण गर्दी झालेली होती आणि तिथेच चेंगराचेंगरीची ही घटना घडली. यामध्ये अठरा जण ठार झाले तर छत्तीस पेक्षा अधिक जण जखमी झाल्याची माहिती मिळते.
देखिए, बहुत दुखद घटना है और जो लोग गुजर गए हैं हम उनकी आत्मा की शांति के लिए प्रार्थना करते हैं.
भैया नौ बजे के आसपास हुई थी ये घटना. नौ बजे जब पुल है ना, इसके ऊपर बहुत ज्यादा पब्लिक हो गई थी और पब्लिक को बहुत कंट्रोल करा पुलिस ने, लेकिन पब्लिक इतनी हो गई थी कि लिमिट से ज्यादा, वो संभाल ही नहीं पा रहे थे, इतनी पब्लिक आ गई थी. अब यहाँ दोनों तरफ गाड़ियां खड़ी थी तो ऊपर पुल के ऊपर जो है वो भगदड़ मच गई. उसकी वजह से जो भी नुकसान हुआ वहीं हुआ है. प्लेटफार्म तो खाली था, प्लेटफार्म पे भीड़ नहीं थी. प्लेटफार्म में तो सवारियां गाड़ियों में बैठी हुई थी, जितनी भी भीड़ थी सब पुल के ऊपर थी और जो भी ड्रामा हुआ सब पुल के ऊपर ही हुआ है.
मैं यहीं पे था, नौ साढ़े नौ बजे के करीब हुई थी ये भगदड़. हाँ, कुछ गाड़ियाँ भी लेट थी, प्रयागराज भी लगी हुई थी, इधर मडवाड़ी लगी हुई थी. उसी टाइम ज़्यादा पब्लिक का तेरह नंबर पर भी बहुत भीड़ थी. जैसे गाड़ी देखी उधर के लोग इधर ही आए थे, तो वहीं पे भगदड़ मच गई थी, ऊपर भी ज़्यादा लोग खड़े थे, ये हुआ था बस.
तो क्या प्लेटफॉर्म चेंज किया गया था ट्रेन का या फिर लोग दूसरी ट्रेन में जाना चाहते थे?
नहीं नहीं, प्लेटफॉर्म नहीं चेंज करा था, प्लेटफॉर्म नहीं चेंज करा. भीड़ ही इतनी ज़्यादा थी, बहुत ही. पुलिस लोग भी सारे सारी चीजें देख रहे थे, फिर भी भीड़ नहीं रुक पाई, इतनी भीड़ थी रात.
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत रामराजे शिंदे आहेत. रामराजे, नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर ही भीषण घटना घडलेली आहे चेंगराचेंगरीची. नेमकी ती घटना कशी घडली आणि जखमींची प्रकृती नेमकी सध्या कशी आहे?
बिलकुल, प्रयागराजसाठी दोन रेल्वे ज्या आहेत त्या विशेष करून सोडण्यात आल्या होत्या आणि त्याचवेळी त्याच रेल्वे पकडण्यासाठी श्रद्धाळूंची गर्दी अचानक झाली आणि दोन प्लॅटफॉर्म आहेत तेरा आणि चौदा आणि नेमकं याच ठिकाणी गर्दी झाली आणि त्यानंतर चेंगराचेंगरी झाली आणि चेंगराचेंगरी झाल्यामुळं अनेकांचा श्वास जो आहे तो कोंडला आणि त्यामुळं महिला ज्या आहेत त्या खाली पडल्या आणि त्यानंतर ही चेंगराचेंगरी झाल्याची माहिती मिळते. लोकांना बाहेर निघण्यासाठी मार्ग मिळाला नाही आणि म्हणून ही चेंगराचेंगरी झाली. यामध्ये अनेक जण दगावल्याची सध्या प्राथमिक माहिती आहे. काल रात्री साधारणतः नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी ही घटना घडली आणि त्यानंतर फायर ब्रिगेड तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि लोकांना तिथून काढण्याचं काम रात्रभर सुरू होतं. पोलीस आणि फायर ब्रिगेड या दोघांनीही काल रात्री तिथे काम सुरू केलं होतं बाहेर काढण्याचं आणि काही हॉस्पिटलला सुद्धा भरती करण्यात आलेलं आहे. परंतु ह्या दोन्ही ट्रेन ज्या आहेत त्या उशीर झाला ट्रेनला आणि त्यामुळे गर्दी वाढत गेली. त्याचबरोबर काही अनेक लोक जे होते ते बिना प्लॅटफॉर्म तिकिटाचे घुसले होते, त्याच्यामुळं अंदाज आला नाही की किती लोक आलेले आहेत प्लॅटफॉर्मवर आणि यापूर्वी अगोदरपासून काही प्रवासी जे आहेत ते वेटिंगवर होते आणि तिथेच वाट पाहत होते रेल्वेची. त्यामुळं अतिरिक्त जी श्रद्धाळूंचा जो जत्था आला तर त्याच्यामुळे ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती मिळते.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर शेकडोंच्या संख्येनं लोक प्रयागराजकडे जाण्यासाठी निघाले, मात्र त्याचवेळी रेल्वे स्थानकावर तुफान गर्दी झाली आणि त्यातूनच रात्री उशिरा चेंगराचेंगरीची ही घटना घडली आहे.